हो, नमस्कार.
चार दिवस अतिशय निर्विघ्नपणे यात्रा पार पडली. आता उद्या फायनल आहे. कशा प्रकारच्या सेमीफायनलला कुठले कुठले गाड्या मला घेणार आहे आणि कुठल्या सेकंदापासून घेणार आहे, काय सांगाल?
आमदार केसरी पर्व दोन अ, तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा आपण घेत आहोत. गेले तीन दिवस एक उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण यात्रा संपन्न केलेली आहे. आता सेमीफायनल फायनलचं नियोजन हे चांगल्या पद्धतीने राहणार आहे. आम्ही सेमीफायनलसाठी ऐंशी गाडी घेणार आहोत आणि फायनलसाठी तीस गाडी घेणार आहोत. आणि हँडवेलमध्ये जरी सत्तावीस बक्षिसे डिक्लेअर केली असली तरी तीन बक्षिसं आम्ही वाढवणार आहोत. आणि असे चोख असं नियोजन, पब्लिक असेल, गर्दी कसं मेंटेन करायचं, आम्ही पोलीस डिपार्टमेंटचाही आधार घेणार आहोत. आमचे स्वयंसेवक मंडळी तीन दिवस जसं लक्ष घालत होते त्या पद्धतीने सगळं सूक्ष्म नियोजन करणार आणि एक काटा नियोजन राहणार आहे. ज्याचा ज्याची बारी होईल त्यालाच हे होणार आहे. अतिशय ट्रॅक्टर हा आम्ही दोन गाडी मालकांना विभागून देणार देणार आहोत. बुलेटही दोन गाडी मालकांना विभागून देणार आहोत. बाकीच्या ज्या गाड्या आहेत, सात मोटरसायकल, सोळा इलेक्ट्रिक स्कूटी आणि तीन जी वाढवलेली बक्षीस आहे ती मी स्वतः प्रत्येक गाडी मालका अशी वैयक्तिक सेपरेट देणार आहोत.
ते तुम्ही आता ऐंशी गाड्या घेणार सेमीफायनलला, ते कुठल्या सेकंदापासून घेणार?
ते घाटाच्या राजापासून ते ऐंशी सेकंदापर्यंत अकरा त्र्याऐंशीपर्यंत काहीतरी सिरियल येते. समजा त्या ऐंशीमध्ये जर काही एखाद्या गाड्या मालकाला प्रॉब्लेम झाला तर आम्ही ते अकरा चौऱ्याऐंशीच्या याला पण संधी देणार आहोत.
त्याला संधी देणार तुम्ही. एखाद्याला लकीली संधी मिळू शकते, एखाद्याला लकीली संधी मिळू शकते एखादा कॅन्सल झाल्यावर.
काय हो, भेटू शकतो. आता आमचं एक बारा वाजेपर्यंत आमचं सर्व गाड्या मालकांना मला विन विनंती करायची, आपण ताबडतोब आपली नावनोंदणी डिपॉझिट जमा करा. डिपॉझिट घेतल्याशिवाय आम्ही ती नोंदणी ग्राह्य धरली जाणार नाही.
आता शेवटचा दिवस आहे, प्रचंड गर्दी होणार. सगळ्या गर्दीचं तुम्ही नियोजन कसं कशा प्रकारे हँडल करणार?
आम्ही आपल्या ओतूर पोलीस स्टेशनचे ए पी I Tate साहेब यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गेले तीन चार दिवस आम्ही होमगार्डचाही बंदोबस्त आम्ही ओतूर पोलीस स्टेशनवर मागवला होता, पण अतिरिक्त फौजफाटा म्हणून आम्ही त्यांच्यावर बोलणं केलेलं आहे. तालुक्याचे इथे माजी आमदार अतुलदादा बेनके यांच्याबरोबर आम्ही चर्चा केलेली आहे. लवकरच चांगल्या पद्धतीने त्या डिपार्टमेंटचा आधार घेऊन, आणि तुम्ही पाहता आम आमचे जे स्वयंसेवक आहेत स्वयंसेवक आहेत एक जीवाभावाचे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जीवावरच आम्ही ही यात्रा खऱ्या अर्थाने एकटा अमोल वंडेकर हा काहीच करू शकत नाही. खरे जर जे जीवाभावाचे कार्यकर्ते जर नसते तर ही यात्रा संपन्न झाली नसती, तरी ही या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही सर काय करू.
काल पाहिलं आम्ही, तुम्ही स्वतः रॅकवरती सगळं नियोजन करतो, ती बातमी पण दाखवली, खूप व्हायरल झाली. हे असं असेल तरच यात्रा सक्सेस होऊ शकते. मी सगळ्या कार्यकर्त्याविषयी काय सांगाल?
मी जरी यात्रेचा आयोजक असलो पण मी एक मुळातच कार्यकर्ता म्हणून म्हणून पुढे आलेलो आहे आणि मी कधीच स्वतःला आयोजक म्हणून असं संबोधलो नाही.
कार्यकर्ता.
मी मग फार घाटाची धावपट्टी तयार करण्यापासून असेल, घाटाचं बांधकाम करण्यापासून, परत कस मारण्यापासून असेल, मी स्वतः कामे, मी जर काम नाही केलं तर ऑटोमॅटिक कार्यकर्ते माझ्या मागं काम करतात आणि माझ्या पुढे जाऊन पण ते काम करत असतात. तरी मी वर स्टेजवर न राहता सूक्ष्म नियोजन माझं सगळीकडे लक्ष असल्यामुळं त्यामुळे मला ते रॅको जावं, ज्यावेळेस गर्दी वाढली, आपली बिरदवडी आमचे मित्र विकास नायकुडे यात्रा अचानक पावसामुळे कॅन्सल झाली, ते आपण भागातील गाड्यांना संधी देण्याचा आम्ही थोडाफार प्रयत्न केला. त्यानंतर आपल्याही तालुक्यात काही लोकांचे टोकन निघाले होते, त्यांनाही संधी देण्याचा प्रयत्न केला.
मला
काल आम्ही एक रेकॉर्ड ब्रेक गाड्या आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जीवावर दोनशे एकोणपन्नास गाडा,
मला वाटतं चौथ्या दिवशी असं रेकॉर्ड म्हणजे पहिल्यांदाच असा घाटात एवढा रेकॉर्ड झाला असेल की एवढे गाडी पळाले.
हा तिसऱ्या दिवशी रेकॉर्ड ब्रेक अशी दोनशे एकोणपन्नास गाड्या आम्ही पळवण्यात आम्हाला यश मिळवलं. याचं श्रेय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जातं.
घाट सकाळी साडेसातलाच सुरू केला होता.
साडेसातलाच नाही साडेसातलाच आम्ही नारळ वगैरे फोडून घाटाचे उद्घाटन करून सुरुवात केला. तर मग गाडी थोडेफार लेट आले, साडेआठ पावणे नऊ पर्यंत घाट जे चालू झाला तर बराबर सहा वाजता शेवटचा गाडा आम्ही बंद केला.
सगळ्या आत्ता ह्या यात्रेमध्ये लाईव्ह नव्हतं, तर कशा प्रकारचं नियोजन झालं सगळं काय सांगाल?
लाईव्ह ठेवण्यामागचे कारण म्हणजे ज्यावेळेस आम्ही यात्रा डिक्लेअर केली त्यावेळेस असंख्य यात्रा या भागात डिक्लेअर झाल्या होत्या आपल्या पुणे जिल्ह्यात. पण आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता तीन दिवस आपल्याला लाईव्ह ठेवायचं नाही आणि जे व्हिडिओग्राफर वगैरे असतील, संकेत वाळुंज वगैरे ते असतील, प्रेमराजे धुमाळ वगैरे, आणि होतकरू मुले त्यांनाही एक त्या पद्धतीने चांगला व्यवसाय करण्याची संधी भेटली. आणि आमचा मानस असाच होता, जे छोटे मोठे जे व्यावसायिक असतील, समजा फोटोग्राफर असतील, हे असतील, त्यांना एक व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने त्यांची चांगल्या पद्धतीने त्यांचं नियोजन झालं. पण येणाऱ्या आता आम्ही फायनलला आपल्या अखिल भारतीय संघटनेचे लाईव्ह सूरजभाऊ भूमकर यांचे लाईव्ह ठेवणार आहोत.
तुम्ही एक बैलगाडा मालकांना उद्या फायनल आहे, पावसाचं वातावरण आहे, त्यांना काय आवाहन कराल?
मी सर्व जे बैलगाडा मालक सेमीफायनलसाठी पात्र आहे, मी सर्वांना कळकळीची विनंती करतो, आपण सर्वांनी आठ वाजता आपली बैल बैलगाडी घेऊन घाटात हजर राहायचे आणि एकदा संधी दिल्यानंतर तो गाडा आम्ही शेवटच्या शेवटला संधी देणार आहोत सेमीफायनलला, जसं काल केलं.
जसं काल केलं, शिस्त, एकदम शिस्त म्हणजे शिस्त.
आणि पिंपरी पेंढार घाट हा गेली दोन वर्ष आम्ही आमदार केसरी भरवत आहोत आणि एकदम शिस्तीचं नियोजन तुम्ही पाहत आहात. स्वतः आम्ही सर्व कार्यकर्ते रखडत आहोत आणि एक शिस्तीप्रिय घाट म्हणून पिंपरी पेंढारची ओळख ही पुणे जिल्ह्यात आम्हाला करायची आहे, हाच आमचा एक मानस आहे.
काल वारंगे मामा म्हणलेच तसे म्हणजे की पिंपरी पेंढारच्या घाटामध्ये पुढच्या वर्षी टोकनसुद्धा लोकांना मिळवणं अशक्य होईल.
हो, आता सर्वांनी पाहिले, तुम्ही पाहता असंख्य आम्हाला दोन तीन दिवस एवढे फोन येत होते, आमचं टोकन घ्या, पण आमचा नाईलाज होता, आम्ही सर्वांना संधी देऊ शकत नव्हतो. पण त्यानिमित्ताने तरी आम्ही थोडेफार थोडेफार बैलगाडा मालकांना संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने ही यात्रा सक्सेस करण्यासाठी या आमच्या गावचे सुपुत्र रोहितजी खरगे, थरार न्यूजचे संपादक, यांचं आम्हाला फार मोलाचं सहकार्य लागलं. असं सहकार्य रोहित भाऊने पुढील काळ काळात पण लाभावं आणि गाढव शौकीन म्हणून त्यांना एक अतिशय आनंद आहे. मग आम्ही कुठल्याही यात्रेत जर पुणे जिल्ह्यातला गेलो तर मला एक आठवतं, आमचा राजा असताना रोहित भाऊ चरोलीला आले होते आणि त्यावेळेस आमची बारी झाली होती आणि त्यावेळेची शूटिंग आणि आमचे सगळे जुने जाणते लोक होते, त्यामध्ये शाबुद्दीन शेख असतील, उल्हास कुटे असतील, आमचे माऊली शेठ वंडेकर असतील, या सगळ्यांना एक आनंद वेगळ्या प्रकारचा होता. तो आनंद आनंद आम्हाला उत्साहित करण्याचं काम हे रोहित भाऊनी केलं होतं. म्हणून रोहित भाऊचं पुन्हा एकदा आमदार अतुलदादा बेनके युवा मंच आणि पिंपरी पेंढार ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. या यात्रे
तुम्ही सांगितलं होतं की ह्या यात्रेमध्ये अ, कोण कोण पाहुणे येणार आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
या यात्रेनिमित्त एक विशेष उपस्थिती ला लाभणार आहे आमचे कल्याण आडिवलीचे छत्री मालक, म्हणजे प्रसिद्ध मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील हे यात्रेसाठी विशेष उपस्थिती असणार. तेच नाही म्हणजे आम्ही ते राजूशेठ जवळेकर यांचा जो मन्या पळत होता, आम्ही बाळासाहेब जवळेकर यांनाही आमंत्रित केले आहे. कालही आमचे सातारा जिल्ह्यातील जे समालोचक होते, निवेदक होते, प्रसिद्ध असे निवेदक होते राहुल जगदाळे सर यांची काल आम्हाला उपस्थिती लाभली, त्यांनी मार्गदर्शन केले.